लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde आणि बजरंग सोनवणे यांच्यातील राजकीय संघर्ष वेगवेगळ्या वळणावर पोहोचलेला होता. त्यामुळे कोणीही कोणाशी संपर्क केला किंवा एकत्र दिसले तर तो चर्चेचा विषय होता. आता भाजप मंत्री Pankaja Munde यांनी शरद पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांना फोन केल्याची माहिती समोर आलेली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी तशी माहिती दिलेली आहे. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ क्लिप आपल्याकडे आहे, तो व्हिडिओ क्लिप पाहूया आणि त्या व्हिडिओ क्लिप संदर्भात सविस्तर चर्चा करूया. तर चला पाहूया तो व्हिडिओ क्लिप.
नम्रपणे सांगतो, तुम्हाला प्रश्न विचारताना तुमचं बी नाव त्याच्यात आलं असं तुम्ही विचारलं नाही, पण मी सांगणार आहे. तर सर्वात महत्वाचा विषय असा आहे की बिंदू नियमावलीप्रमाणे जे बिंदू नियमावलीला डावलून शिक्षक आले ते आलेतच. जिल्ह्यात कुणी आणले हा विषय जर आहे तर संशोधनाचा विषय नाहीये. तत्कालीन त्यांनी आदरणीय पालकमंत्री महोदया, तत्कालीन असणाऱ्या आणि आजच्या मंत्री असणाऱ्या आदरणीय पंकजाताईंनी माझं नाव घेतलं की आताचे असणारे माझ्या विरोधातले उभा राहिलेले निवडून आलेले खासदार त्यांचा सुद्धा त्याच्या संबंध आहे असं जर कुठं दिसलं. पण मी विनम्रपणे असं सांगेल की त्यांची ही जी बाईट झाली ती खूप दिवसापूर्वी झाली, पण ती आज व्हायरल कोण करते का करते मला माहित नाही. ज्या क्षणाला त्यांची बाईट झाली त्याच्या एक अर्ध्या तासानं असेल मला त्यांचा फोन आलेला, निवडणुकीच्या नंतरचा तो पहिला फोन. आणि त्या फोनमध्ये त्यांनी सांगितलं मला की बाप्पा मी तुमचं नाव घेतलं चुकून, तुम्ही त्यावेळेस नव्हतात पण माझी चूक झाली, तुम्हाला जर कोणी विचारलं तर तुम्ही स्पष्टपणे सांगा. म्हणून मी आज त्याचा स्पष्ट खुलासा करतो की ते मी तुमचं नाव घेतलं, तुम्ही त्यावेळेस पदावर नव्हतात. म्हणलं ठीक आहे, आता त्यांनी घेतलं, आता चुकून घेतलं म्हणलं तर मग मी त्यांना आपण पण काय म्हणजे एवढ्या मन मोठं करून जर त्यांनी मला सांगितलं असेल की चुकून मी तुमचं नाव घेतलं तर मी काय लपवलं पाहिजे. माझी चर्चा झाली तर खुलेआमच म्हणणार, मला फोन आलता तर आलता, डायरेक्ट माझ्या फोनवर आलाय, त्याच्यामुळे मी चुकून बोलायचं काय करणार. तेवढा मला फोन आला, त्याच्यानंतर बी नाही, अगोदर बी नाही, आता काही नाही. तर ते फोन आल्याच्या नंतर पण त्याचं राहिला विषय तुमचा मूळ मुद्दा की जी बिंदू नियमावलीच्या ला डावलूनच हे शिक्षक आलेले आहेत, पण त्याचं रेग्युलाइज करायचं काम सुद्धा आदरणीय पंकजाताईंनीच केलेलं आहे. त्याचा परिणाम काय झालाय तर त्याचा परिणाम असा झालाय की त्या बिंदू नियमावली पण हे रेग्युलाइज झाले, म्हणजे तुमच्याकडे जागा आज रिक्त नाहीये, पण बिंदू नियमावलीप्रमाणे ज्या लोकांवर अन्याय झालाय तर हे लोक एकशेच आहेत आणि ते लोक कमी आहेत. पण जर टोटल जिल्ह्याचा विषय बघितला तर तो टोटल विषयामध्ये लोक एकशे दिसत नाहीत. त्याच्यामुळं ओपन कॅटेगरीच्या लोकांवर अन्याय आहे, 100% खरं आहे. ओबीसी कॅटेगरीच्या सुद्धा लोकांवर थोडाफार अन्याय आहे, पण ओबीसी नाही झालं ते ओपनवरच जास्त अन्याय होतोय, तर हे मान्यच आहे. मग ह्याला रेग्युलाइज करायचं काम तिथून सोडले होते, तिथून ते सुटले होते, त्यांना ते मायबाप त्यांची पण जनता जनार्दनच आहे ना ते सगळे. म्हणजे या लोकांना कुठल्याही असो कुठल्या समाजाचे तिकडूनही सुटले, मग त्यांना रेग्युलाइज करणं बी त्यांचं त्यांनी केले रेग्युलाइज. आता ते झालं, ही शिक्षकाचा विषय झाला, शिक्षकाचं त्यावेळेस जिल्हा परिषद झालं. पण माझं म्हणणं आहे की बीड जिल्ह्यामध्ये आणखी पोलीस यंत्रणा सुद्धा असं आहे, ते कोणी केलं?
ते का झालं? ते कुठल्या काळात झालं? तलाठीमध्ये असं आहे. आता ते पंचायत समितीला काहीतरी लोक भरायची, ही काय ते, हा नाही नाही, हा काय पीठ, हा, तर ते भरताना 43 लोक एकाच प्रवर्गातले, 3 दुसऱ्या प्रवर्गातले, असं कसं होत आहे? मग हे सुद्धा कुठंतरी म्हणजे थांबलं पाहिजे नाही करणार, आणि पुन्हा कुणीतरी म्हणणार की असं झालं, असं झालं, तसं झालं. त्याच्यामुळे मग तो पुन्हा आणखी क्रायटेरिया होणार का नाही? या सगळ्या गोष्टीमुळे थोडंसं ते पण विषय आहे. त्याच्यामुळे बिंदू नियमावलीच्या प्रमाणे ही बिंदू नियमावली डावलूनच हा कार्यक्रम शिक्षकाचा झालेला आहे, ते मला मान्य, पण ती मी केलेलं नाही, म्हणजे माझ्या काळात झालाच नाही. जर कुणी सिद्ध करून दिलं की बजरंग सोनवणे सभापती असताना एक सिंगल शिक्षक मी आणलाय, तर बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून विनम्र या जनतेचे सर्वांची माफी मागून राजीनामा दिला.
बाप्पा, बीड शहरात नगरपालिकांनी घाणीचं साम्राज्य केलेलं आहे. आपण गेल्या 8 दिवसापासून सणसुदी चालू आहे. पाडवा गेला, रमजान गेले, आता जयंती आहे, महावीर जयंती झाली. शहरामध्ये कचरा म्हणजे आता तुम्ही बघू शकता.
माझी हात जोडून तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, मायबाप सरकारला सांगा, आमचं ज्यावेळेस मागे सरकार होतं त्यावेळेस म्हणायचे की ही कोर्टात प्रेझेंट करत नाहीत, कोर्टात प्रेझेंट करत नाहीत. महानगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जोपर्यंत निवडणुका होणार नाहीत तोपर्यंत काय कुणाला विचार, अधिकारशाही झाली. आणि आता बीडच्या शिव मॅडमसाठी काय बोलावं, विनम्र आमच्या ताई साहेबांनी बीडचं बघावा जरा उघड्या डोळ्याने, ते बघत नाही, त्याला मी काय बोलू. खासदार म्हणून मी त्यांची एकदा एक बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीत काय ते सांगतात त्याच्यानंतर आपण बोलू. मी दिशा कमिटीमध्ये त्यांना विचारतोय, पण ते काय ते एक दिवस झालं की दुसऱ्या दिवशी त्यांचं काय कोण कसं पाठराखण होतंय मला माहित नाही. पण बीडच्या बाबतीत मी संवेदनशीलतेनं आहे. बीड म्हणजे जिल्ह्यामधून, हे बीडच्या शहरामधून नदी पण जाते, त्याच्यामुळे त्या नदीच्या बाबतीत सुद्धा आम्हाला जी काय केंद्रातून एक आहे विषय त्याच्यातून मी पैसे त्या नदी सुधार योजनेसाठी आणणार आहे.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात सर्वाधिक चर्चेत आलेला जिल्हा म्हणजे बीड जिल्हा. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीडमधील राजकीय गुन्हेगारी चर्चेत आली. महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदार सुरेश धस आणि आमदार धनंजय मुंडे यांच्यातील राजकीय संघर्षानं टोक गाठलं. लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde आणि बजरंग सोनवणे यांच्यातील राजकीय संघर्ष वेगवेगळ्या वळणावर पोहोचलेला होता. त्यामुळे कोणीही कोणाशी संपर्क केला किंवा एकत्र दिसले तर तो राजकीय विषय चर्चेचा विषय होत होता. आता भाजप मंत्री Pankaja Munde यांनी शरद पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांना फोन केल्याची माहिती समोर आली. खासदार बजरंग सोनवणे यांनी तशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच नवनवीन न्यूज अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Houdya Vishay या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच मिळून व्हिडिओमध्ये एक नवीन विषय एक नवीन राजकीय घडामोडीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.